केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या.
श्री रेणुका देवी संस्थान कडून पूरग्रस्तासाठी एक कोटीचा निधी जाहीर. पूरग्रस्तासाठी धावले श्री रेणुका देवी संस्थान. जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांची मोठी घोषणा. मराठवाडा सततच्या अतिवृष्टीमुळे अक्षरशः हादरलेला आहे. नदी नाले फाटून वाहत आहेत. शेतजमिनी वाहून गेल्या आहेत. शेतकऱ्यांचे पीक आणि स्वप्न चिखलात गाडले गेलेले आहेत. शासनाकडून मदतीचे आवाहन होत असताना माहूरगडावरील श्री रेणुकादेवी संस्थानने पुढाकार घेतला असून दुष्काळग्रस्त आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी एक कोटी रुपयाचा निधी जाहीर केल्याची माहिती माहूर येथील विश्रामगृहावर झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये जिल्हाधिकारी श्री राहुल कर्डिले यांनी दिनांक तीस रोजी दिली. हा निधी फक्त आर्थिक मदत नाही, तर शेतकऱ्यांच्या वेदनेत देवही सामील आहे याचा स्पष्ट संदेश देणारा ठरला आहे. याआधी शिर्डी साई, शेगाव गजानन, तुळजापूर भवानी या देवस्थानांनीही शासनाच्या मदतीला प्रतिसाद दिला होता. माहूरगड संस्थांच्या पुढाकाराने ग्रामीण शेतकरी वर्गाला थोडासा दिलासा मिळणार आहे. दरम्यान जिल्ह्यातील महसूल विभागाने एक दिवसाचा कर्मचाऱ्यांचा पगार मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी दिला असून तब्बल दोन कोटी पन्नास लाख रुपये जमा झालेले आहेत. जिल्हाधिकारी डॉक्टर कर्डिले यांनी एन जी ओ आणि इतर संस्थांना देखील आपत्तीच्या काळात सहाय्यता निधी शासनाकडे सुपूर्द करण्याचे आवाहन केले आहे. हा निर्णय केवळ आर्थिक मदत नाही, तर मराठवाड्यातील शेतकऱ्यासाठी देवस्थानांचा विश्वास आणि सामाजिक जबाबदारी यांचे प्रतीक ठरला आहे. यावेळी कार्यकारी अभियंता विशाल चोपडे, तहसीलदार अभिजित जगताप, उपविभागीय अभियंता डी के भिसे, मुख्याधिकारी विवेक कांदे, नगराध्यक्ष फिरोजभाई दोसानी, पोलीस निरीक्षक गणेश कराड यांच्यासह पत्रकार मान्यवरांची उपस्थिती होती. जिल्हाधिकारी श्री राहुल कर्डिले यांच्या दौऱ्यादरम्यान सार्वजनिक बांधकाम विभाग प्रादेशिक नांदेडच्या मुख्य अभियंता श्रीमती रूपा राऊळ गिरासे यांची यांनी भेट देऊन लिफ्ट आणि स्कायवॉकच्या कामासह इतर कामांची पाहणी केली. Kinwat today news, Nanded.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news channel. Subscribe करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.